छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर अवकाळी पावसाचं संकट कोसळलं आहे. कापसाचे पांढरे सोने आता काळवंडू लागलेत आणि शेतकऱ्यांचं स्वप्न अक्षरशः चिखलात गटांगळ्या खात आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर, वैजापूर, पैठण, सिल्लोड आणि खुलताबाद तालुक्यात अवकाळी पावसानं हाहाकार माजवलाय. शेतकरी अनुदान सरकारनं आतापर्यंत दिले नसल्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. तालुक्यातील दोन्हीही लोकप्रतिनिधी यांचं दुर्लक्ष असल्यामुळं आतापर्यंत शेतकऱ्यांना एकही रुपया भेटला नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणूकमध्ये त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं शेतकरी नेते भाऊसाहेब पाटील शेळके यांनी सांगितलंय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे कापसाचे पीक पूर्णपणे ओले झाले असून पांढऱ्या सोन्याचा रंग आता काळवंडला आहे. गंगापूर तालुक्यातील शेरोडी या भागात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकरी यांच्या शेतातील कापूस पूर्णपणे भिजल्यानं त्याची गुणवत्ता घसरली आहे. सतत पाऊस पडतोय, कापूस सुकत नाही, कुजतोय, मजूर मिळत नाही, सरकारकडून अजून मदत मिळालेली नाही. आता आम्ही काय करायचंय? पावसामुळे केवळ कापूस नव्हे तर सोयाबीन आणि हरभऱ्यासारखी पिकंही ओलाव्यामुळे खराब होऊ लागले. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून अद्यापपर्यंत अनुदानाचा एकही रुपया हातात आला नाही, असा आरोप शेतकरी करत आहेत. अवकाळी पावसानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. सरकारकडून तातडीनं पंचनामे करून मदत जाहीर व्हावी ही शेतकऱ्यांची मागणी.
काय म्हणणं आहे? शा शासनने जी अनुदानची घोषणा केली होती त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? शेतकरी नेते तुम्ही.
खरं म्हणजे अ, विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये ह्या पावसाने अत्यंत धुमाकूळ घातला आणि ह्या पावसासारखंच बेभरोशाचं काम शेतीचं जसं झालेलं आहे तसंच बेभरोशाचं काम सरकारचं सुद्धा झालेलं आहे. सरकारनं शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा केली, मात्र स दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपयासुद्धा या सरकारकडून अ, शेतकऱ्यांना, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. बऱ्याच वेळेस भारतीय जनता पक्षाचे आमदार असतील किंवा आपण मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री असतील, गंगापूर तालुक्याचे आमदार प्रशांत बंब हे पश्चिम महाराष्ट्राच्या नावानं कायम गळे काढत असतात. पश्चिम महाराष्ट्र हा समृद्ध आहे, त्या पश्चिम महाराष्ट्राला मदतीची गरज नाही. परंतु प्रत्येक वेळेस आज सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे आणि ह्या पश्चिम महाराष्ट्रासाठी ह्या लोकांनीच सगळ्यात पहिले मदत पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाला नेली. परंतु मराठवाडा हा कायम दुष्काळी आणि मागासलेला भाग म्हणून संबोधला जातो. परंतु ह्या सरकारने आणि या मराठवाड्यातल्या आमदारांनी यांच्या नाकर्तेपणामुळं मराठवाड्यातला शेतकरी हा शासनाच्या अनुदानापासून वंचित राहिलेला आहे. खरं म्हणजे शेतकऱ्याला या देण्याची यांची दानत नाही आहे. फक्त शेतकऱ्याच्या नशिबानं जे भाव भेटत असेल त्यामध्ये सुद्धा हे सरकार आडकाठी घालून शेतकऱ्याच्या मालाचे भाव पाडण्याचं काम करत आहे. माझं एकच म्हणणं आहे की गंगापूर तालुक्याचे आमदार प्रशांत बंब यांच्यामुळं गंगापूर तालुक्यातला शेतकरी हा शासनाच्या अनुदानापासून वंचित राहिलेला आहे.
आठवडाभरपासून जे पाऊस पडत आहे त्या संदर्भातच काय म्हणणं आहे तुमचं?
गेल्या आठ दिवसापासून जो पाऊस पडलेला आहे अवकाळी, त्या पावसामुळे शेतकऱ्यांची आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली आहे, जे सप्टेंबरमध्ये जो अवकाळी पाऊस झाला परतीचा, त्यापेक्षाही आज जे दहा टक्के जे उत्पादन उरलं होतं शेतकऱ्यांचं, ते या आठ दिवसामध्ये पूर्ण नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना जर या शासनाकडून त्वरित नुकसान भरपाई मिळाली नाही तर या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही, असे मत माझे आहे.